भाजप उमेदवारांचे प्रभाग 20 मध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन, आमदार सुरेश खाडे यांचे विकासाच्या जोरावर मतदानाचे आवाहन. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मध्ये भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन केले. जागोजागी आमदार सुरेशभाऊ खाडे आणि उमेदवारांचे औक्षण करून नागरिक स्वतः रॅलीमध्ये सहभागी झाले होते. कार्यसम्राट योगेंद्र थोरात यांनी या प्रभागाचा कायापालट केलेला असून आम्ही केलेल्या विकास कामांच्या जोरावरच जनतेसमोर मते मागायला आलो आहोत, असे ठाम प्रतिपादन आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी केलं आहे. या रॅलीची सुरुवात विठ्ठल मंदिर या ते दर्शनाने झाली आणि यावेळी उमेदवारांनी राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या रॅलीमध्ये भाजपाचे अधिकृत उमेदवार योगेंद्र थोरात, तृप्ती कांबळे आणि सुनील गवळी सहभागी झाले होते. योगेंद्र थोरात यांनी गेल्या 5 वर्षात प्रभाग 20 मध्ये रस्ते, ड्रेनेज आणि मूलभूत सुविधांचे कामे करून एका विकासाचे मॉडेल मिरजकरांसमोर ठेवले होते. त्यांच्या या कामाचा झपाटा पाहून प्रभागातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रभागाच्या कानाकोपऱ्यात निघालेल्या या रॅलीस नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. योगेंद्र थोरात, तृप्ती कांबळे आणि सुनील गवळी या तीनही उमेदवारांनी प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचे चित्र दिसत आहे. भाजपाच्या या वाढत्या प्रभावामुळे आणि जनसामान्यांच्या पाठिंब्यामुळे विरोधकांच्या गोटात मात्र चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे आणि यावेळी भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभागाचा सर्वांगीण विकास हाच आमचा ध्यास असून पुन्हा एकदा विकासाला साथ द्या, असे आवाहन उमेदवार योगेंद्र थोरात यांनी केलं आहे.
निवडणुकीचा जो प्रचार आहे हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आज आम्ही वार्ड नंबर 20मध्ये आम्ही आहोत. निश्चितच वार्ड नंबर 20मध्ये आज जनतेनं जो कौल दिलेला आहे, जनतेचं जे मत आहे, जो विकास झालेला आहे, त्या विकासाला प्राधान्य देऊन जनता निश्चितच कमळाला मतदान करेल असा मला विश्वास आहे. आणि त्या दृष्टिकोनात आज ही रॅली आमची, उद्या एक रॅली त्या भागात निघेल आणि त्या भागातली रॅली आणि भागातून रॅली करून आम्ही समारोप करणार आहोत. तर ह्या दृष्टिकोनातून ह्या वॉर्डमध्ये विकास करत असताना जवळजवळ योगेंद्र थोरातच्या माध्यमातून असू द्या, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून असू द्या, माझ्या माध्यमातून असू द्या, शासनाच्या माध्यमातून असू द्या, जवळजवळ 57 कोटीचा 53 कोटीचा विकास झाला आहे. हे काय कमी नाही 53 कोटीचा विकास. त्यामुळं आज बऱ्याच ठिकाणी कामं झालेले, काही राहिलेले असतील कामं, थोडी बहुत काय अडचणी असतील त्या, आणि त्या दूर करण्यासाठी निश्चितच एवढा विकास करून आम्ही जनतेसमोर आम्ही मतदान मागायला आलेलो आहे. आम्ही असं आश्वासन द्यायला आम्ही आलेलो नाही आहे, पण विकास करून आम्ही मतदान मागायला होतो आणि ह्यावरती विश्वास जनता ठेवेल, मतदार बंधू ठेवतील आणि त्या पद्धतीनं ह्या निवडणुकीमध्ये निश्चितच आमचे 20 नंबरचे तिन्ही उमेदवार ते निवडून देतील अशी मला आशा आहे.